मी बोलत मग तुम्ही जरा.
तर बघू द्या साहेब, एक मिनिट निसता, एक मिनिट द्या. काढा बरं एक. आम्ही गरजेचे.
गरजे नावच दम आहे का? नावात दम आहे होय.
त्या याचे आम्हाला सांगितलं.
ही RNO agency आहे, ही सगळ्यांना प्रोव्हाइड करते ही
सर, मी काय म्हणतो, हा चॅनल मराठी सगळ्या.
सगळ्या मराठी चॅनल.
कायदा रद्द झालाच पाहिजे. कायदा रद्द झालाच पाहिजे. कायदा रद्द झालाच पाहिजे.
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
असं
मागण्या पूर्ण करा. खाली करा. आमच्या मागण्या पुरा करा. आमच्या मागण्या पुरा करा. आमच्या मागण्या पुरा करा. आमच्या मागण्या पुरा करा.
केंद्र सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय?
बोला, काय तुमची एकंदरीत मागणी आहे आणि तुम्ही आता काय सांगाल पुढे?
आम्ही कोरोना काळात भरपूर अशा लोकांना वाईट परिस्थितीमध्ये लोकांना सुखसुविधा दिल्या त्या म्हणजे आत्ता पण देतोय. आमच्या अत्यावश्यक सेवामध्ये आम्ही काम करतोय. आमच्या परिवाराचा कुठलाही विचार न करता आम्ही रस्त्यावरती रात्रंदिवस देशासाठी काम करतोय. तर सरकारला माझी एकच विनंती आहे की हा जो काळा कानून आहे, हा काळा कानून त्यांनी माघारी घ्यावा, एवढीच माझी एक ड्रायव्हर म्हणून एक विनंती आहे.
संप संपवण्याच्या पाठीमागे नाही तुम्ही जर तोपर्यंत?
आम्ही संप आत्ता संपवणार नाही. संप ज्यावेळेस म्हणजे सरकारने हा याच्यावरती ठोस निर्णय काही घेतला तर आम्ही हा संप मागं घेऊ, अन्यथा हा संप मागं घेतला जाणार नाही.
नाव काय तुमचं?
माझं नाव कानिफनाथ पुंडलिक गर्जे.
आता तुमची भावना काय, म्हणजे तुम्ही संप संपवण्याच्या दृष्टिकोनातून विचार करण्यासाठी सरकारला वेळ देत आहे की संप संपवायचाच नाही तुम्हाला? तुमची आत्ता मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की हे मागणी
आता जी परिस्थिती तुमच्यावर ओढवलेली आहे या कायद्यामुळे ओढवलेली आहे, पुढचं काय तुमचं, मग तुम्ही काय करणार?
शेती का?
इकडे इकडे.
आता माझं गव्हर्नमेंटकडून एकच क्वेश्चन आहे की आम्हाला 7,000 रुपये पगार आहे आणि 100 रुपये फेरा आहे. याच्या जर 10 लाख रुपये आम्हाला फाईन भरायचा असेल तर मग आम्ही ड्रायव्हिंग करण्यापेक्षा एका चपराशी नोकरी केलेलं बरं आहे. चोरी केलं तर 1 वर्ष सजा आहे, हाफ मर्डर केलं तर 6 महिने सजा आहे आणि ड्रायव्हरचा ॲक्सिडेंट झाला तर 10 वर्ष सजा आहे. हे कोणता नियम आहे? हे काला नियम बंद करा पाहिजे. आणि माझा सरकारकडून अजून एक क्वेश्चन आहे की आपण जे आम्ही एवढं रात्रंदिवस 24 घंटे 48 घंटे 48 होर्स आम्ही काम करतो, कशामुळे करतो की भारतचा जे आपले पब्लिक आहे, लोकशाही आहे, त्यांना टाईमवरती टाईम जेवण भेटला पाहिजे, त्यांना काही जे सामान आहे ते भेटलं पाहिजे. जर आम्ही गाड्याचं स्ट्राईक केलं, चक्का जाम केलं तर पूर्ण भारत बंद होईल. या भारतामध्ये पहिला तर शेतकरी कमजोर आहे, त्यांना तर काही सुविधा नाही आहे. 2 नंबर ड्रायव्हर आहे. आमच्याकडे कोणी बघितलं काय? आमच्या मागण्या 29 म्हणजे 29 आमच्या मागण्या होत्या, पूर्ण केले का? नाही. तरी पण दुसऱ्यावरती एक दुसरा नियम काढलाय, मग आम्ही जायचं कुठं? आम्हाला आहे कोण? आमचं एक रिक्वेस्ट आहे, आम्ही एवढं रिक्वेस्ट करतो की आमचे जे लेकरं बाळ आहेत ते ड्रायव्हर होऊ नाही पाहिजे, कारण आम्ही खूप ड्रायव्हर आहेत, आमचे लेकरं ड्रायव्हर नाही झाले पाहिजे. आणि तरी पण वरून आम्हाला असं केल्यानंतर मग आम्ही जर स्ट्राईकवरती आलो तर मग गव्हर्नमेंटचा हाल काय होईल हे तर तुम्ही एकदा सांगा. तर आम्ही शासनाकडून माझी एक रिक्वेस्ट आहे की आता जे नियम आहे, हे काला नियम आहे, त्यांनी बॅक घेतलं पाहिजे, मागं घेतलं पाहिजे, ही माझी रिक्वेस्ट आहे.
अका लॉकडाऊनला ड्रायव्हरला शेष
नाव काय तुमचं?
माझं नाव आहे रवी रामचंद्र गुंजाळकर, मी नांदेड जिल्ह्याचा आहे.
अका लॉकडाऊनला
बोलो, काय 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 भावना आहेत मनात? काय
मला भावना काय नाही, दुसरा प्रॉब्लेम काय बाईकवाला, मी आज गाडी गाडी चालवतो, मी हे करतोय, उद्या जर कमी जास्त काही रोडवरती बाईकवाला येतं, हे येतं, फोर व्हीलरवाला येतं, टू व्हीलरवाला येतं, धक्का लागला, हे ड्रायव्हरच का गलती, याचा कोण निरुद आहे का नाही काय आहे? 7 लाख रुपये 8 लाख रुपये जर भरायचे असेल तर आम्ही तिकडे भाजीपाला, इकडे शेती आहेत आम्हाला थोडं थोडं ते त्याच्यात आम्ही भागून घेतो ना. मग हे आम्हाला एवढं जर करायचं तर मग कशाला आम्ही ड्रायव्हर केले असते? आमच्या घरात मग तिकडे करू, मग 7 लाख 8 लाख जर भरायचेच असेल तर एवढे पैसे असेल तर आम्ही करू तिकडं. आमचं काय आहे तर मागणी, हे कायदा रद्द व्हायला
मग तुमची मागणी काय? कायदा रद्द करावा.
काला नियम बंद करावा.
हां, हे नको, हे विचित्र आहे एकदम विचित्र, म्हणजे आम्हाला याच्यावरती बोलता येत नाही, पण हे कायदा वापस घेणे.
थांब राव तुला. 10 वर्ष ते आम्हाला नाही पाहिजे. आज पण आम्ही ड्रायव्हर लोक कुठं काही झालं तर ड्रायव्हर तो पळणारच आहे, कारण जिथं आम्ही ॲक्सिडेंट झाला तिथं कारण तो माणूस थांबला, तिथं पब्लिक त्याला मारून टाकतील. मग त्याची काय गॅरंटी आहे की तो माणूस त्याचा घरचा भरपाई त्याचं काय होणार आहे? आज मी माणूस ड्रायव्हर आहे, आज मला माहिती आहे माझी परिस्थिती काय आहे काय आहे. माझ्याकडून 7 लाख रुपये माझ्या खिशात असते, मी कशाला लोकांच्या पैसे ड्युटी केली असते? 10 वर्ष सजा काटल्यापेक्षा तर मी कुठेतरी जेलमध्ये जाऊन काहीतरी लुटमार वगैरे करून मी जेलमध्ये जायला तयार आहे. हां, ड्रायव्हर मी स्वतः कमवतोय, घाम घालतोय, आणि मी कशासाठी मी लोकांसाठी मी हे करू 10 वर्ष जेल भोगण्यात. आज आम्ही सर्व मोठे ड्रायव्हर आहेत.
लोड गाड्या चालवतोय, तुम्ही ओव्हरलोड बंद करा. लोड गाड्या चालवतोय कोण, बाईकवाला सरळ येतोय, ब्रेक मारतोय समोर, कुठल्याही गाड्या कुठं कसे चालवतात?
10 वर्ष केलं तर लायसन कशाला काढलं?
हा? मग लायसन तुम्ही काढले, तुम्ही त्याच्यातून 10 वर्षासाठी हे केलेत, तर मग आमचं म्हणणं आहे मग लायसन कशाला काढ? तुम्ही ट्रॅक्टरचा ड्रायव्हर बसवा ना लोडवरती आणि 10 वर्ष सजा काटा. आमच्याकडून कशाला पैसे घेतले तुम्ही ऑटोवाल्याने? माझं म्हणणं आहे तुम्ही जे कायदा करून काढले ना याचा आम्हाला काहीच नाही पाहिजे. आम्ही आज लोड गाड्या चालवतो, आमच्यासमोर किती फोर व्हीलर वाकडे चालवतात, कोण रिक्षावाला चालवतोय, कोण बाईकवाला चालवतोय. हा हा तुम्ही मर्डरचा केस टाकला, मग त्याच्यापेक्षा मग ते लूट मारलं केलं बरं, बँक बिकावर लुटून एका 2-3 वर्ष सजा भोगायला आम्हाला तर तयार आहे मी सजा भोगायला, लूट मारतो सजा भोगायला, पण हे गाडी चालवून आम्हाला सजा ही नाही पाहिजे 10 वर्षे.
लूटमार केलेलं बरं. एकच वर्ष सजा. आम्ही गाडी नाही चालवत, आम्ही चोऱ्या करतो.
हां,
एक वर्ष सजा काढतो.
नाव काय तुमचं?
हां, विजय उत्तम मासुळकर.
नाव काय? वाईट परिस्थिती होणार आहे.
हो, आमची मागणं काहीच नाही, संपवणार नाही.
आत्ता तुमची काय मागणी आहे? तुम्ही संप संपवणार की नाही?
जे आता सरकारने हिट अँड रनची जी केस काढलेली आहे ड्रायव्हर भावांवरती, जर ड्रायव्हर भावाकडून नकळत जर चुकून त्याची चुकी नसताना जर ॲक्सिडेंट झाला आणि पब्लिकनी त्याला जर मारूनच टाकला तर त्या ठिकाणी ड्रायव्हर होऊन पळणार कुठं? आणि ते बोलतात की ड्रायव्हरनी पोलीस स्टेशनला कळवायचं, पण त्या टायमाला जर पब्लिकनी पोलीस स्टेशनपर्यंत जाण्याचा तर वेळ दिला पाहिजे ना, तर ड्रायव्हर ते पोलीस स्टेशनला जाईल, नाही तर कुठलाही ड्रायव्हर पहिला पळायलाच बघेल, कारण की पब्लिकच एवढं मारते की ते मार बघूनच ड्रायव्हर कोण तिकडे थांबत नाही. पहिली गोष्ट ही. आणि दुसऱ्या रस्त्यावरती आम्हाला कुठल्याही अशी सुविधा भेटत नाही. कुठलाही हवालदार येतो, हाणतो, मारतो, लूटमार करतो. रात्री कुठं गाडी जाऊन झोपला त्या गाडीतला माल लुटण्याची आमची भीती असते, कारण की त्या माल लुटला म्हणजे त्या ड्रायव्हरचा पूर्ण पगार संपला, कारण की पगार संपला म्हणजे त्या ड्रायव्हरला कामावून पण काढतात. आमच्या मागण्या हेच आहेत की जर ह्या असं जर आमच्या ड्रायव्हर भावांचा छळ होतच असेल, हा कुठपर्यंत आम्ही हा छळ सहन करायचा? आतापर्यंत तर आम्ही सहनच करत आलो, अजून किती सहन करायचं? अजून सरकार आमच्यावरतीच टाकते, मग आम्ही हे नाही एवढं सहन करू शकत, म्हणून आम्ही हा बंधन हे करतोय.
नाव काय तुमचं?
10 वर्ष.
मी समीर गायकवाड, Social मीडिया अध्यक्ष आहे ऑनली ड्रायव्हर संघटनेचा.
नाव काय?
7 लाख.
काय भावना आहेत आता? 7 लाख रुपये जवळपास दंड आणि 7 वर्षाची शिक्षा ठोठावलेली सांगितलेली आहे. काय तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
सर बघा, आता मी ओनली ड्रायव्हर व मदत संघ सामाजिक संस्थेचा रायगड जिल्हा अध्यक्ष आहे राम ढाकणे. तर भावांनो, असा विषय आहे की पब्लिकला मला एवढंच सांगायचं आहे की ड्रायव्हर लोकांना एवढंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीने माननीय अमितजी शहा यांनी आपल्या ड्रायव्हर भावावरती जो कायदा लागू केला आहे की 7 वर्षाची सजा, 7 लाख रुपये आणि 10 वर्षाचा कारावास, तर हा जो हिट अँड रनचा कायदा आहे, सर्वांनी माझी विनंती आहे की सर्वांनी हा कायदा रद्द करण्यासाठीच लढा द्यायचा आहे. आणि त्यासाठी आम्ही हा जी पार्किंगमध्ये बघताय सगळ्या पार्किंगमधल्या गाड्या सर्व आम्ही थांबवलेल्या आहेत. म्हणजे म्हणण्यापेक्षा ड्रायव्हरनी स्वतः थांबवलेल्या आहेत. आम्ही काही कुठं लाठीचार्ज वगैरे केलेला नाही आहे किंवा कोणाला जबरदस्ती केलेली नाही आहे आणि करायचीही नाही आहे. सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने व्यवस्थित ठिकाणी गाड्या थांबवा आणि जो काय आंदोलन, जो काय लढा असेल तो आपले मालक लोक करतील, त्यांचं ज्यावेळेस नुकसान होईल त्यावेळेस. आमचं JMPTमध्ये ज्यावेळेस अर्थव्यवस्था जी काय आहे ती थांबेल, ज्यांच्यावर ज्यावेळेस लोड येईल त्यावेळेस ते सर्व लढा करतील मोठे मोठे अधिकारी. आपण ड्रायव्हर लोकांना फक्त एक नंबर विनंती आहे की हा जो हिट अँड रनचा कायदा आहे हा रद्द करण्यासाठी अमितजी शहाकडे आपलं एक नम्रतेची विनंती करून त्यांना एवढंच हे करायचं आहे की सगळ्यांनी गाड्या थांबवायच्यात, गाड्या रस्त्यावरती काढायच्या नाही आहेत, एवढंच आम्हाला सांगायचं आहे ड्रायव्हरच्या संस्थेच्या माध्यमातून.